मिरजेत डासांचा प्रादुर्भाव, औषध फवारणी, शहरात अतिक्रमण मोहीमसह अनेक समस्यांवर चर्चा. अतिरिक्त आयुक्त अडसूळ. आज मिरज महापालिकेस अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी भेट देऊन विविध समस्यांवर पत्रकार बैठक घेऊन चर्चा केली. यावेळी शहरातील अनेक समस्यांचा पाढा आयुक्त यांच्या समोर वाचण्यात आला. यावेळी प्रामुख्याने शहरामध्ये मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. औषध फवारणी, धूर फवारणी यंत्रणा अपुरी असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. शहरातील अतिक्रमण, डॉग व्हॅन, निकृष्ट दर्जाचे रस्ते, नाले, पाणीपुरवठा अशा अनेक विषयांवर चर्चा होऊन अतिक्रमण मोहीमसह कचरा उठाव याबाबत ठोस पावले उचलून उपाययोजनाबाबत करणार असल्याची माहिती दिली. शहरातील विविध प्रश्न मार्गी लावण्याचे यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी आश्वासन दिलेले आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.